श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे pithoriamavsya आणि या पिठोरी अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आता या पिठोरी अमावस्येला मातृदिन देखील म्हटलं जातं. तसेच पिठोरी अमावस्येची कथा देखील या दिवशी ऐकली जाते. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील amavsya तिथी 22 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनी सुरू होईल आणि 23 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी संपेल. अशा परिस्थितीमध्ये 22 ऑगस्ट रोजी पिठोरी अमावस्येचे व्रत ठेवणे शुभ राहील. दुसरीकडे भादो अमावस्येचे स्नान आणि दान हे 23 ऑगस्टला केले जाईल. धार्मिक मान्यतेनुसार श्रावण अमावस्येला pithoriamavsya म्हणतात, कारण या दिवशी 64 योगिनी आणि देवी पार्वतीची पूजा केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी माता पार्वतीने 64 योगिनीसह भगवान गणेशांची पूजा केली, म्हणूनच याला pithoriamavsya असेही म्हणतात. पिठोरी या शब्दाचा अर्थ पिठापासून बनवलेल्या मूर्ती आहेत, म्हणूनच या दिवशी महिला पिठापासून 64 योगिनींच्या मूर्ती बनवतात आणि त्यांची पूजा करतात. असे मानले जाते की या दिवशी पिठापासून योगिनींच्या मूर्ती बनवून त्यांची पूजा केल्याने देवी पार्वती प्रसन्न होते आणि महिलांना संततीचे सुख देते. याशिवाय या दिवशी पूर्वजांसाठी तर्पण आणि श्राद्ध करण्याची देखील प्रथा आहे असे म्हटले जाते. या पिठोरी अमावस्येला कुशग्रहणी amavsya असेही म्हणतात, कारण या दिवशी कुश गवताचेही विशेष महत्त्व आहे. या दिवशी गोळा केलेले कुश खूप पवित्र आणि फायदेशीर असते अशी धार्मिक श्रद्धा आहे. पिठोरी अमावस्येला कुशाने पूर्वजांना तर्पण अर्पण केल्याने कुटुंबात आनंद आणि समृद्धी देखील येत असते. तसेच या अमावस्येच्या दिवशी पितृतर्पण, श्राद्ध आणि दान यासाठी ही विशेष फलदायी आहे. या दिवशी पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना केली जाते आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी विविध विधी देखील केले जातात, जेणेकरून ते त्यांच्या वंशजांना आशीर्वाद देतात. तसेच पिठोरी अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी शनी amavsya आहे आणि या शनी अमावस्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे आणि दान करणे शुभ मानले जाते. असे केल्याने व्यक्तीचे सर्व पाप धुवून जातात आणि त्याला पुण्यप्राप्ती होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. या दिवशी गंगा व इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करा. तसेच या दिवशी भगवद्गीतेचे आवर्जून पठण करा आणि पिठोरी अमावस्येची कथा देखील आपण या दिवशी आवर्जून ऐकायची आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. पण पाहिजे तसं होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा त्यांना मनाजोगती नोकरी मिळत नाही. तसेच मुलांना वाईट व्यसन देखील लागलेले असते किंवा अगदी वाईट संगत देखील लागलेली असते. मुलांचा विवाह देखील वेळेवरती जुळून येत नाही किंवा मुलांना संतान प्राप्ती होत नाही. अगदी मुलगा असेल, मुलगी असेल, लहान असेल, मोठा असेल, प्रत्येकाबाबत आपल्याला हे सर्व प्रश्न असतातच. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका.
जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच शेजारी नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल. आता ही pithoriamavsya खरं तर मुलांच्या सुख कल्याणासाठी, मुलांच्या दीर्घायुष्यासाठी केली जाते असे म्हणतात. तर आता आपण देखील या दिवशी पिठोरी अमावस्येची पूजा करणे शक्य असेल तर आवर्जून पूजा करा. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. उंबरठ्याचं लेपन करायचं आहे, दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. तसेच आपण घरामध्ये गोमूत्र देखील शिंपडायचं आहे, कारण की आपल्या घराची शुद्धी होणे हे देखील खूप महत्त्वाचं आहे. घराची शुद्धी झाल्यानंतर आपण जे काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या पूजेचे फळ हे आपल्याला मिळत असते. आता या पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपण संध्याकाळी आपल्या मुलांना ओवाळायचं आहे. आता अगोदर आपण या दिवशी पिठाचे दिवे बनवणे, कणकेचे दिवे बनवणे याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी आवर्जून तुम्ही 5 कणकेचे दिवे किंवा 7 कणकेचे दिवे हे बनवायचे आहे. पहिल्यांदा देवघरामध्ये एक दिवा लावा, तुळशीजवळ एखादा दिवा लावा, कारण की जेव्हा एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण एखादा उपाय करत असतो तर तो उपाय नक्कीच फलदायी ठरत असतो. आता कणिक मळत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही तर चिमूटभर हळद टाकायची आहे. असे कणकेचे आपण 5 किंवा 7 दिवे बनवून घ्यायचे आहे. आता हे दिवे बनवल्यानंतर हे दिवे आपण एका ताटामध्ये घ्यायचे आहे. तसेच या दिवशी आपण मुलांचं औक्षण देखील करायचं आहे आणि मुलांवरून एक वस्तू देखील ओवाळून टाकायची आहे. आता तुम्हाला जर हे 5 कणकेचे दिवे महादेवांच्या मंदिरामध्ये घेऊन जाणे शक्य असेल तर आवर्जून आपण तिथेही 5 कणकेचे दिवे घेऊन जायचे आहे. आणि जर तिथे घेऊन जाणे शक्य नसेल तर काय करावे हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर शिवलिंगावरती आपण शुद्ध जल अर्पण करायचं आहे. तसेच भगवान शिवशंकरांना ज्या काही वस्तू प्रिय आहे तर त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. चंदन असेल, बेलपत्र असेल, भस्म असेल, बेलफळ असेल, धोत्र्याचं फूल असेल, धोत्र्याचं फळ असेल तर या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. अर्पण करत असताना आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आणि हे कणकेचे 5 दिवे आपण भगवान शिवशंकरांजवळ ठेवायचे आहे. दुहेरी वातीची एक वात करायची आहे, त्या वातीला देखील हळदी कुंकू लावायचं आहे आणि या दिव्यांमध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे. आता शुद्ध तूप टाकणे शक्यच नसेल तर अशा वेळेस तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकलं तरी पण चालेल. त्यासोबत आपल्याला तांदळाचा एक अखंड दाणा घ्यायचा आहे आणि हा तांदळाचा अखंड दाणा आपण त्या दिव्यांमध्ये टाकायचा आहे. एक एक दाणा त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे आणि यानंतर ही दिवे प्रज्वलित करायचे आहे आणि तिथे बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा आपण जप करायचा आहे. त्यानंतर आपल्या मुलांची प्रगती व्हावी, अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये जे काही अडचणी अडथळे असतील तर त्याबद्दल आपण भगवान भोलेनाथांना सांगायचं आहे आणि ते जे काही कणकेचे 5 दिवे आहे तर ते आपण तिथेच राहून द्यायचे आहे. आता यानंतर आपण घरी देखील दिवे प्रज्वलित करायचे आहे. घरी देवघरामध्ये आपण दिवा प्रज्वलित करावा, तसेच मुख्य दरवाजाजवळ देखील आपण या दिवशी दिवा लावायचा आहे.
आता या पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या मुलांचं औक्षण करणे याला देखील खूप महत्त्व आहे. आता पहिल्यांदा मुलांना पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. आता बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवावं. फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता आपल्याला 2 मुले असतील किंवा अगदी 3 मुले असतील, एक मुलगी असेल तर सर्वांचं औक्षण आपण या दिवशी करायचं आहे. मुलांना पिठाच्या कणकेच्या दिव्याने आपण आवर्जून या दिवशी ओवाळायचंच आहे. तर आपण औक्षणाचं ताट तयार करायचं आहे. एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये आपण कुंकू घ्यायचं आहे, थोडंसं ओलं करून घ्यावं. मुलगी असेल तर हळद देखील घ्यायची आहे, थोड्याशा अखंड अक्षदा घ्यायची आहे. आता एक सोन्याची वस्तू घ्यायची आहे. सोनं मुलांवरून ओवाळलं म्हणजे मुले सोन्यासारखी तेजस्वी होतात असे म्हणतात, म्हणून आपण सोन्याची वस्तू घ्यायची आहे. एक सुपारी घ्यावी, तर सुपारीसारखी मुलं देखील टणक व्हावी म्हणून ही सुपारी घेतली जाते अशी आपली आजी आपल्याला नेहमी सांगायची. त्यामुळे या वस्तू घ्यायच्या आहे. त्यानंतर आता कणकेचा दिवा घ्यायचा आहे. तसेच मुलांच्या डोक्यामध्ये आपण टोपी देखील घालायची आहे. मुलांना गंध लावायचा आहे. गंध लावताना खालून वरती गंध लावावा, त्यावरती थोडेसे अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे. मुलांवरच्या डोक्यावरती देखील आपण थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण कराव्या. त्यानंतर सुपारीने सोन्याने मुलांना ओवाळून घ्यायचं आहे. तसेच दिव्याने मुलांना ओवाळत असताना त्या दिव्याचा प्रकाश आपल्या मुलांच्या तोंडावरती पडेल अशा पद्धतीने मुलांना ओवाळायचं आहे. आणि पार्वती माता माझ्या मुलांचं रक्षण कर, त्यांच्यावरती येणारी सर्व संकट, दुःख, दारिद्र्य दूर कर असं आपण म्हणायचं आहे. आता या प्रकारे मुलांना 7 वेळा त्या कणकेच्या दिव्याने ओवाळायचं आहे. आता ओवाळून झाल्यानंतर हा जो काही दिवा आहे तर तो दिवा तुम्ही देवघरामध्ये ठेवायचा आहे. आता यानंतर आपल्याला मुलांवरून काही वस्तू देखील ओवाळून टाकायची आहे की ज्यामुळे आपल्या मुलांना जी काही नजरबाधा झालेली असेल तर ती दूर होत असते. कारण की भरपूर वेळा आपल्या इथे कोणी ना कोणी येत असते आणि प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. त्यासाठी आपण आपल्या मुलांवरून ही एक वस्तू आवर्जून ओवाळून टाकायची आहे. आता आपण परत एक कणकेचा दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपण पिवळी मोहरी टाकायची आहे. मोहरीचं तेल टाकावं, दिवा प्रज्वलित करावा. आता या दिव्याने अगोदर मुलांचं औक्षण करून घ्यायचं आहे. 7 वेळा हा दिवा मुलांवरून ओवाळायचा आहे. त्यानंतर हा दिवा आपण औक्षण झाल्यानंतर घराच्या बाहेर ठेवायचा आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर मुलांना पाटावरती तसंच बसून ठेवायचं आहे आणि आपण काळी 5 मिरी घ्यायची आहे. आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये काळी मिरी असतेच, तर ती 5 काळी मिरी मुलांवरून 7 वेळा उतरवायची आहे आणि उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे, अडचणी, अडथळे माझ्या मुलाच्या मागे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे असे म्हटल्यानंतर ही 5 काळी मिरी आपण घराच्या बाहेर घेऊन जायची आहे आणि त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. परत थोडीशी पिवळी मोहरी हातामध्ये घ्यायची आहे आणि ही पिवळी मोहरी देखील मुलांवरून 7 वेळा उतरवायची आहे आणि उतरवत असताना तेच म्हणायचं आहे की माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल तर ती दूर होऊ दे. यानंतर ही पिवळी मोहरी देखील आपण त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता हा दिवा जेवढ्या वेळ प्रज्वलित राहील तेवढ्या वेळ प्रज्वलित राहून द्यायचा आहे. आता जेव्हा दिवा मावळायला लागेल तेव्हा त्या दिव्यामध्ये आपण 2-3 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहे. त्या दिव्यामध्ये आपण काळी मिरी तसेच पिवळी मोहरी देखील टाकलेली आहे. आता ती काळी मिरी आणि पिवळी मोहरी जेवढी जळेल तेवढी जळून द्यायची आहे.
बाहेरच आपण याचा जाळ करायचा आहे आणि यानंतर जे काही अर्ध्या वस्तू राहतील तर त्या तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायच्या आहे. यामुळे आपल्या मुलाला जी काही नजरबाधा झाली असेल तर ती नजरबाधा दूर होत असते व आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. तसेच या दिवशी आपण पिठोरी अमावस्येला देवघरामध्ये जे काही दिवे ठेवलेले आहेत तर ते दिवे देखील तुम्ही दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचे आहे. आता हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल, पण शक्यतो आई किंवा आजीने हा उपाय केला तर अतिउत्तम होईल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता तुमची मुले जर बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर अशा वेळेस मुलांच्या फोटोवरून या सर्व वस्तू ओवाळून टाकायच्या आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.